नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहोत जो इतिहासातला एक वाईट दिवस असं म्हणू शकतो आपण. असे एक असं एक स्थळ आहे संगमेश्वर जिल्ह्यातलं, संगमेश्वर तालुक्यातलं, सॉरी, संगमेश्वर तालुक्यातलं कसबा हे ठिकाण आहे. कसबा या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना इसवी 1600च्या शतकामध्ये अटक करण्यात आली होती मुघलांकडून, औरंगजेबाकडून. आणि ती अटक संगमेश्वर तालुक्यातले कसबा या ठिकाणी गाव आहे. त्या गावाच्या बाजूलाच, गावाच्या इथेच एक वाडा होता. त्या वाड्याच्या इथे त्यांची अटक झाली होती. तर आपण सध्या तिथेच आलेलो आहोत. लोकांच्या दृष्टीने लोकांनी मला सांगितलं की हाच तो वाडा आहे. सध्या वाड्यामध्ये बघणार असं काही नाही आहे, सगळं जीर्ण झालेलं आहे. आजही या वाड्याकडे पाहिले असता त्यावेळचे ते दिवस, तो दिवस आठवतो की मुकर्रब खान हा कसा इथे इथपर्यंत पोहोचला असेल आणि त्यांनी संभाजीराजांना कशी अटक केली असेल. तर ह्या परिसरामध्ये ते पाहून खूप मन विचलित होत आहे. तरी पण ऐतिहासिक साक्ष आहे हा वाडा. या ठिकाणी यायचं असेल तर संगमेश्वर हे मुख्य तालुक्याचं ठिकाण आहे आणि त्या तालुक्याच्या ठिकाणापासून हे जे परिसर आहे कसबा, हा साधारणतः 2, 3, 3-4 किलोमीटर अंतरावरती असेल. आपल्याला रिक्षा भेटू शकते किंवा बस पण आहे. तर त्या आपण तिथे याल तर छत्रपती संभाजी महाराजांचा मोठा पुतळा आहे. त्या पुतळ्याच्या आतून एक गल्ली जाते पुढेच. आईस्क्रीम पार्लर आहे. आईस्क्रीम पार्लरच्या बाजूने जो रोड जातो तिथे संभाजीपथ असं लिहिलेलं आहे. बाजूलाच एक हनुमानाचं मंदिर आहे. तिथून तुम्ही जाऊ शकता, तुम्ही येऊ शकता. इथे पाहण्याचं काही नाही आहे, पण ऐतिहासिक एक आठवण म्हणून आपण हे ह्या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद.